Hello everyone, good morning. तर फ्रेंड्स, वाजलेले आहेत पहाटेच्या 3:45 आणि इथे माझ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, इथे माझ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि माझ्या दिवसाची सुरुवात होते पहाटेच्या 3:30पासून. तर 3:30ला मी उठली, त्यानंतर स्वतःसाठी 10-15 मिनटं जातातच, म्हणजे ब्रश करण्यामध्ये, फेस वॉश करण्यामध्ये वगैरे 10-15 मिनटं गेले. आणि त्यानंतर आता इथे 3:45ला मी आली आहे किचनमध्ये. तर आज मी बनवणार आहे साहेबांना डब्यासाठी ते हिरवं मूग असतं ना, त्याची उसळ बनवणार आहे. आणि हे फर्स्ट टाईम मी बनवणार आहे हिरव्या मुगाची उसळ. बाकी साहेबांनी ना चुकून हिरवं मूग आणलं होतं एकदा आणि ते तसंच राहिलं होतं, तर ते कसं संपवायचं याचा मला प्रश्न पडला होता. तर मला एका ताईने कॉमेंट केली की त्याची उसळ बनवून एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते म्हणून. आणि मी ना नेहमी मटकीची उसळ बनवत असते, तर साहेबांना ती मिक्सवाली उसळ जी असते ना ते पण नाही आवडत, फक्त त्यांना मटकीची उसळच आवडते. पण आज त्यांना ना फर्स्ट टाईम न सांगता मी मुगाची उसळ बनवून दिली आहे. तर बघू आता त्यांचा काय रिप्लाय येतो ते. आणि आमच्या घरामध्ये ना काहीतरी नवीन बनवलं ना तर ते टेस्ट करायचं म्हणलं तर खूप वेळा विचार करतात. <laughs> म्हणजे अनुष्का आणि अनुष्काचे पप्पा हे दोघंजणं पण ना एखादे काहीतरी नवीन पदार्थ बनवला तर खूप म्हणजे टेस्ट करायला सुद्धा ते खूप नखरे करतात. पण जर त्यांना आवडलं तर मग ते मात्र ते सारखं सारखं बनव असं सांगतात. तर आता इथे साहेबांचा डब्बा पण तयार झाला आणि साहेब निघाले त्यांच्या जॉबवरती. आणि खाण्यापिण्याच्या बाबतीत ना जशी साहेबांची चॉईस असते तशीच अनुष्काची सेम टू सेम चॉईस असते. तर एखादी नवीन वस्तू ट्राय करायची म्हणलं की दोघंही खूप खूप नाटके करतात. पण त्यांना जर बळजबरीने एखादा दुसरा घास चारला आणि त्यांना जर समजा आवडला तर मग ते नेहमी तेच कर असं सांगतात. तर असं भरपूर वेळा झालेलं आहे. तर उदाहरणार्थ ना हे चण्याची म्हणजे चणा मसाला जो आहे ना तो त्यांना ना मी एकदा बनवून खाऊ घातला. अगोदर ना ते हरभरे भाजायचे आणि मिठाच्या पाण्यामध्ये भिजवून ते खायचे, तसे त्यांना आवडत होते. पण जसं मी एकदा त्यांना चणा मसाला बनवून चारला ना तसं त्यांना ते चणा मसालाच खूप आवडतो आणि सतत ना मला तेच बनवायला सांगतात. म्हणजे संध्याकाळचा टाईम झाला की चणा मसाला तर बनवावाच लागतो आणि मग बाकीचा स्वयंपाक वेगळाच. आणि त्याचबरोबर ना त्यांना भजी खायची पण खूप सवय आहे. म्हणजे रोजच्या रोज भजी पाहिजेच असं होतं अगोदर त्यांचं, पण जसं चणा मसाला त्यांनी टेस्ट केला ना तसं ते भजी पण खायची सवय मोडली त्यांची. तर आता इथे किचनची पूर्ण क्लिनिंग केल्याच्यानंतर मी आली आहे बाल्कनीमध्ये, बाल्कनी वॉटर वॉश करायला. आणि ना पहाटेच्या एवढ्या टायमामध्ये म्हणजे काम करणं हे एकदम गरजेचंच नसतं, पण आता उठले तर सगळं काम फायनल करूनच झोपावं असं मला वाटतं. त्यामुळं ना मी सगळी कामं जी आहेत ते लवकर आवरण्याचा प्रयत्न करते. आणि दुसरी गोष्ट की लवकर कामं आवरली ना तर म्हणजे दिवस पण चांगला जातो, मन पण प्रसन्न होतं आणि त्याचबरोबर दुसरं काहीतरी ॲक्टिव्हिटी करायला आपल्याला वेळ पण भेटतो किंवा आराम पण करायला आपल्याला वेळ भेटतो. त्यामुळं ना एकदाशी उठलं की मग नंतर झोपायला नको वाटतं मला. आणि कधी कधी मात्र ना कधी कधी बॉडी पेन वगैरे असला तर मग किंवा आजारी वगैरे असले तर एखाद्या वेळेस मग डबा बनवून दिला की मग नंतर झोपून जाते. पण त्या टायमाला ना मला जेव्हा झोपेतून उठते तेव्हा खूप म्हणजे पस्तावा वाटतो की उगाच तर मी झोपले, कारण एवढा उशीर म्हणजे 7-7:30ला जर उठलं की मग ते कामं बघून ना ते खूप पस्तावा वाटतो की ह्या टायमापर्यंत आपली कामं झालेली असतात आणि आपण उगाचच झोपलो. थोडंसं स्वतःला म्हणजे फ्रेश केलं असतं फेसवॉश वगैरे करून आणि सगळी कामं करून घेतली असती तर बरं झालं असतं, असं कुठंतरी मनामध्ये खंत राहते. त्यामुळं ना मग मी जास्तीत जास्त तर एकदाशी 3:30ला उठले की सगळी क्लिनिंगची कामं आवरल्याशिवाय झोपत नाही. आणि मुलं बाहेर हॉलमध्ये झोपलेले असतात तर त्यांना ना मी उठवून आतमध्ये झोपायला सांगते आणि त्यानंतर पूर्ण घराची क्लिनिंग जी आहे ती उरकून घेत असते. पण मुलांची वाट बघत बसले आणि ते कधी उठतील झोपेतून आणि त्यानंतर मी कधी काम करेन हे जर वाट बघत बसले तर मग मात्र मग कामाला भरपूर उशीर होईल माझ्या. त्यामुळं मग होता होईल तेवढा प्रयत्न करत असते मी की कामं पटापट आवरून घ्यावी, कारण असं पण मला 3:30ला उठायचंच असतं. त्यामुळं उठून अर्धं काम करून पुन्हा झोपणं हे मला थोडंसं योग्य वाटत नाही. तर आता इथे बघा पहाटेच्या पहाटेच्या म्हणते सकाळच्या वाजलेल्या आहेत 7 आणि माझं घर जे आहे ते पूर्ण स्वच्छ आणि क्लीन क्लीन झालेलं आहे. आणि अशा प्रकारचं घर बघितलं की मग थोडंसं मनाला समाधान वाटतं आणि मनात ना एक वेगळीच खुशी निर्माण होते की बघा अजून लोकं झोपेतून उठली पण नसतील आणि माझं घर एवढं क्लीन दिसतंय आणि माझी कामं जी आहेत ती अर्ध्यापेक्षा जास्ती कामं आवरलेली आहेत. ही मनाला एक वेगळीच खुशी वाटते. तर आता घरातली सगळी जवळजवळ कामं आवरलेली आहेत, फक्त ना मला कपडे धुवायचं काम बाकी होतं. तर इथे मी आंघोळ वगैरे करून घेतली आणि त्यानंतर इथे ना मी चहा पीत बसली होती. तेवढ्यात अनुताई उठली आणि अनुताईला ना आज तिच्या क्लासला सुट्टी आहे, त्यामुळं तिचं असं एकदम आळस भरलेला आहे आज तिच्या अंगामध्ये. सुट्टी असली की ना तिला उठायचं म्हणलं की खूप मुश्किल वाटतं.
त्यामुळं ना ती आत्ता उठली, थोडा वेळ झालं. आणि वैभूदादा गेलाय आंघोळीला. तर इथे बघा 8 वाजून 5 मिनटं झालेली आहेत. तसं तर ना सगळी कामं म्हणजे कपडे वगैरे धुणं हे माझं 8:30 वाजेपर्यंत होतं सगळं.
आपण छोटंसं सेलिब्रेशन करणार आहोत. आपण बघूयात काय.
तर एखादी नवीन वस्तू जेव्हा असते ना तेव्हा किती आवड असते बघा त्या वस्तूबद्दल. तर इथे काल वैभवदाचा हा म्युझिकल कीबोर्ड आला होता ऑनलाईन मागवलेला आणि तो जसा त्याला भेटला आहे तसा ना रात्रीचं पण उशिरापर्यंत तो वाजवतच राहतो आणि उठल्या उठल्या पण अगोदर तो हे वाजवण्याचंच शोधत असतो इकडे तिकडे.
Hello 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 hello, hi guys, welcome back to my channel. Bye bye.
आणि इथे वैभवदादाचा नाश्ता पण झाला आणि त्याची पूर्ण तयारी पण झाली, डब्बा पण भरलेला आहे. त्यानंतर तो गेला त्याच्या शाळेमध्ये आणि इथे मी माझे कपडे धुवायला सुरुवात केली. आणि एका ताईने ना मला कॉमेंट केली होती की ताई वॉशिंग मशीन घ्या, काम खूप सोपं होतं. तर खरंच ताई मला ना वॉशिंग मशीन घ्यायचंच आहे, खूप महत्त्वाचं आहे, खूप गरजेचं आहे ते माझ्यासाठी. कारण की कधी कधी ना आजारी वगैरे पडलं, कधी काही बॉडी पेन वगैरे जास्ती होत असेल तर ना वॉशिंग मशीन असती तर बरं झालं असतं असं वाटतं कुठेतरी मनाला. त्यामुळं ना मी नक्की वॉशिंग मशीन घेणार आहे. फक्त थोडंसं फायनान्शियल इश्यू आहे, तर ते सॉल्व झाले की मग मी नक्की वॉशिंग मशीन घेईन. आणि त्यानंतर मला दुसरं महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे ना किचनच्या ट्रॉल्या बसवून घ्यायच्या आहेत. तर ते एक काम मला खूप गरजेचं वाटतं, कारण की एवढं चांगलं घर, एवढं पॉश घर घेतलं पण त्याच्यामध्ये किचनला ट्रॉल्या वगैरे बसवणं झालं नाही अजून. तर ते एक काम खूप महत्त्वाचं आहे, ते पण मी नक्की करून घेईन. हे दोन्ही पण खूप दिवसापासून माझी इच्छा आहे हे दोन्ही पण कामे व्हावं. आणि जसं मी फायनान्शियली स्टेबल होईन तसं मी हे कामं दोघं पण उरकून घेईन. आणि तिसरं काम म्हणजे ना एका ताईने मला कॉमेंट केली होती गिझर बसवून घ्या. तर ताई मी गिझर पण नक्की बसवून घेईन, फक्त आता थोडीशी ना गिझरबद्दल हीटरबद्दल ना थोडंसं भीती आहे मनामध्ये, कारण की कधीच वापरलं नाही मी, त्यामुळं कुठेतरी थोडीशी भीती वाटते. कारण की काहीतरी न्यूज वगैरे कुठेतरी ऐकलेली, त्यामुळं कुठेतरी मनामध्ये भीती बसलेली आहे की गिझर हीटर हे थोडंसं धोकादायक आहे असं वाटतं मला. आणि हे माझी पोरं पण ना जास्ती जरा आचपळी आहेत, त्यामुळं थोडंसं मला भीती वाटते कुठेतरी ते घेण्यासाठी. तर घेईन ते पण, आणि थोडं फायनान्शियल इश्यू संपला की हे दोन्ही तिन्ही कामं मी करेन नक्कीच.
इथे माझी सगळीच कामं झालेली आहेत पूर्ण, म्हणजे कपडे वगैरे पण धुवून झालेले आहेत आणि लादी पोछा सगळं सगळं कामं झालेली आहेत. तर आता मी सुरुवात करते एडिटिंग करायची, कारण की आज ना नाश्ता वगैरे पण बनवायची गरज नाही. मी उसळ बनवलेली आहे आणि चपाती बनवलेली आहे, त्यामुळं नाश्ता काही बनवायची गरज नाही.
आणि त्यानंतर पुन्हा इथे पावसाने आपली हजेरी लावलेली आहे. जर जवळजवळ ना 2 ते 3 दिवस झालं पाऊस बंद होता, खूप छान वाटत होतं, पण पुन्हा आता पाऊस आलेला आहे. आणि आबाळ पण बघा एकदम कोरं करकरीत आहे, आबाळ भरलेलं नाही, त्यामुळं ना उन्हामध्येच पाऊस चालू झाला आहे अचानक. आणि थोडंसं पावसापासून सुटका झाली होती तर बरं वाटत होतं जरा. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.